ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर तालुक्यातील नागरिक विविध समस्यांना ग्रस्त झाले आहेत. याची दखल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी घेतली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी नांदेड, तहसीलदार माहूर, मुख्याधिकारी नगर माहूर, पंचायत माहूर यांना निवेदन सादर करून तातडीनं मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा तालुक्यातील समस्त ग्रामस्थ तसेच हजारो नागरिकांच्या समवेत बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. माहूर शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरं पाडून घरकुलांचे बांधकाम सुरू केलंय. शासनाचे अनुदानाचे पैसे लवकर मिळतील या अपेक्षेनं अनेकांनी उधार उसनवार खाजगी कर्ज घेऊन घरकुलांचे बांधकाम पूर्ण केलं, परंतु घरकुलांचे संपूर्ण हप्ते अद्यापपर्यंत मिळाले नाहीयेत. अनेक लाभार्थ्यांचे हप्ते अद्यापही थकीत आहेत. अनुदानाचे पैसे वेळेत मिळत नाही, त्यामुळे लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये आले आहेत आणि त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीनं लाभार्थ्यांना देण्यात यावे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जागा उपलब्ध करून देऊन घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा. शासनाच्या विविध आवास योजनेमधील घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास रेती उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यानुसार माहूर शहरामधील आवास योजनेच्या सहाशे लाभार्थ्यांना पाच ब्रास रेतीचे मोफत वाहतूक पास देणं आवश्यक असताना माहूर तालुका प्रशासनाच्या नियोजनाच्या अभावामुळे केवळ चाळीस लाभार्थ्यांना मोफतमध्ये केवळ तीन ब्रास रेती, ती सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाची रोडा मिश्रित रेती उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाचशे चाळीस लाभार्थी अद्याप मोफत पाच ब्रास रेतीपासून वंचित आहेत. अशा मागण्यांसाठी शेकडो घरकुल लाभार्थी आणि समस्याग्रस्त नागरिकांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार माहूर आणि मुख्याधिकारी नगरपंचायत माहूर यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
माहूर शहरातील लाभार्थी ज्यांना घरकुलचे हप्ते थकीत आहेत आणि माहूर शहरातील जवळपास सहाशे लाभार्थ्यांचे घराचे काम चालू आहे आणि मागं जी शासनाने नऊ तारखे जे दिली होती ला लाभार्थ्यांना रेती देण्याची, त्या नऊ तारखेमध्ये फक्त चाळीस लाभार्थ्यांना ते पाच ब्रासच्या ऐवजी तीन ब्रास रेती मिळालेली आहे. आणि आता जे लाभार्थ्याचे पाचशे चाळीस लाभार्थ्यांना पाच ब्रास, प्रत्येकी पाच ब्रास लाभार्थ्यांना रेती मिळावी यासाठी आज माहूर तहसील कार्यालय व माहूर नगरपंचायत इथे रेतीची मागणी केलेली आहे.
बरोबर.
आणि तीन म्हणजे दीड ब्रासचे पाच हजार रुपये घेतले ना, तर प्रत्येक चाळीस लाभार्थ्यांना जे दीड ब्रास सुरुवातीला जे रेती दिली त्या वाळूचे प्रत्येक लाभार्थ्याकडून पाच हजार रुपयेसुद्धा माहूर तहसीलमधील का तहसील कार्यालयातील तलाठी यांनी घेतलेले आहे. तर स- तीन ब्रासचे असे दहा हजार रुपये चाळीस लाभार्थ्यांनी सुद्धा अ, तलाठी आणि ज्या बी त्याची जे हाताखालची जे रेती अ, टाकणारे त्या अ, वाहनधारकांनी तीन ब्रास रेतीचे दहा हजार रुपयेसुद्धा लाभार्थ्याकडून घेतलेले आहेत.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.